प्रणाम. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार, बरेचसे नेते यांना मी जेव्हा केव्हा चर्चा निघेल, बरं मी संजयचा मित्र म्हणून माझ्यावर शिक्काच आहे, त्यामुळे संजयच्या संदर्भात संजयशी संवाद, विसंवाद, वितंडवाद वगैरे सगळे जे काय असतात तर त्याचा मी अनेक वेळा भागीदार असतो, साक्षीदार असतो, काही वेळा निरोपही असतात. तर मी बऱ्याच वेळा अलीकडे ज्या वेळेला हे फार किळसवाण्या लेव्हलवर जायला लागलं आणि संजय पण बकाल बोलायला लागला. बरं संजय ऐकत नाही, त्याचं म्हणणं मी असं नाही बोललो तर नऊ वाजता लोकच येणार नाहीत माझ्याकडे. मी विचित्रच बोललो पाहिजे, मी चक्रम सारखंच बोललो पाहिजे, मी विकृत सारखंच विधानं केली पाहिजे, मी निगेटिव्हच बोललो पाहिजे, मी नसलेल्या गोष्टी पण उकरून काढल्या पाहिजेत, मी आरोपच केले पाहिजेत. तो म्हणाल माझं काय प्रवचन ऐकायला, कीर्तन ऐकायला लोक येत नाहीत, हे माझी शिमगा ऐकायलाच येतात आणि शिमगा दिवसभर चालवण्याचं काम माझ्याकडे वर्तमानपत्राने, चॅनलने सोपवलेलं आहे. त्यामुळे सकाळी उठून लोकांची सकाळ नासवणं, नेत्यांची मनं कलुषित करणं, सगळ्यांची प्रदूषित करणं आणि विषारी वातावरण निर्माण करणं हेच माझं काम आहे. ते मी नाही केलं तर मला नऊला कोण येतील बघायला? मी जर उद्या बोललो की नाही शिंदेचा हा मुद्दा बरोबर आहे, सरकारने काही कामं केलेली आहेत पण तरी देखील आणखीन व्हायला पाहिजे, तर म्हणजे कोण कुत्रे येणार नाही. मी जर आरोपच केले एकनाथ शिंदेवर, त्यांच्या मुलावर, इकडे तिकडे, तर चॅनलवाले मला विचारणार. चॅनलवाल्यांना विधायक मुलाखती नको आहेत का? प्रवक्ते मागे तुम्हाला इतक्या पक्षांचे इतके प्रवक्ते आहेत, दहा दहा प्रवक्ते आहेत एकेका पक्षाचे. भाजपचा प्रवक्ता दिसत नाही कोणी. भाजपा एवढा मोठा पक्ष, त्यांच्या नेत्यांना फडणवीसांना बोलावं लागतंय. दहा दहा प्रवक्ते, वीस वीस प्रवक्ते आहेत, प्रवक्त्यांची अशी नावं प्रसिद्ध आहेत, शिवसेनेचे आहेत, शिंदे गटाचे आहेत, अजितदादांचे, शरद पवार गटाचे, काँग्रेसचे, दहा वीस दहा वीस प्रवक्ते आहेत. त्यांच्या दाराशी का जात नाहीत नऊला लोक? जात नाहीत. त्याचं कारण त्यांच्याकडे मसाला नाही. यांना सगळ्यांना मसाला हवा आहे आणि तो मसाला मी देतो. मी मसाल्याचा ती तुम्हाला माहिती आहे ना, लोकसत्ताचं ऑफिस पूर्वी जिथे होतं त्याला मसाला गल्ली म्हणायची, लालबागला होती ती, आम्ही जायचो तिकडे. तिकडे अशा वेगवेगळ्या गल्ल्या एक होत्या, त्याच्यामध्ये एक मसाला गल्ली होती. तर तिथे म्हणजे धान्य ते मसाला कुटण्याची यंत्र असलेली पूर्वी हे असायची आणि तिथे ताजा मसाला कुटून द्यायचे वगैरे असं हे होतं. तर हा मसाला देतो म्हणे मी. मी एकदा ह्यांना पण म्हटलं, मुख्यमंत्र्यांना मी म्हटलं की एकनाथजी कशाला ते संजयला उत्तर द्यायला कोणाला तरी सांगता तुम्ही?
उत्तरच देऊ नका त्याला. निघले केलं कशाला तुमचे संजय शिरसाट त्याला उत्तर देतात की संजय राऊत आत्ता असं म्हणाले. ते टी व्हीवाले त्याची हे घेतात, नाहीतर तुम्ही पण बघता सकाळी बसल्या बसल्या आणि त्याची उत्तरं देत असता. म्हटलं संजय, मी एक तुम्हाला सांगतो की मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना एक संपादक त्याच्या मागे लागले, खूप मागे लागले आणि ते संपादकांशी माझे पण चांगले संबंध होते. बरं, त्यांना जे काय हवं होतं ते दिलं होतं खरं म्हणजे, पण झालं कसं माहितीये, त्यांनी मागितलं आणि त्याने एक पंचवीस लाख रुपये मागितले होते. तर मी सरांना म्हटलं की जाऊ दे, देऊन टाका, दुर्जनम प्रथमम वंदे, बस कशाला पाहिजे, हा छळेल आणि ह्याला पंचवीस लाख देऊन जर हा गप्प बसत असेल तर चांगलं आहे, वाईट नाही सौदा. नाही रोज उठून तुम्हाला बदनाम करतो, सामना बदनाम करतो, त्याला तुम्ही काही करू शकत नाही, कारण तो संजय राऊत करतो आणि बाळासाहेब त्याच्यावर खुश असतात. मनोहर जोशींची वाट लावली तर बाळासाहेब खुश ना, तुम्हाला माहिती आहे ना. हा हा विचित्र मी सांगतो या प्रकारे, पण सत्य आहे. संजयनी वाट लावणं मनोहर जोशींची, त्यांच्याच मुख्यमंत्र्यांची, याच्यावर सर्वाधिक फिदा जर कोण असेल, नंबर वन बाळासाहेब, नंबर दोन उद्धव. अशीच वाट लावा रोज, मग मनोहर जोशी नाक घासत राहतील आमच्या पुढे, तर मनोहर जोशी शरणागत राहतील, नाहीतर ते उन्मत्त होतील, ते पॅरलल होतील, ते समांतर होतील, ते चेच चेच नाही. मी नेहमी बडवलेल्या बैलाची उपमा देतो, उखळात घालून अंड चेचतात ना, तसं संजयचं कामच होतं की राजकीय अंड चेचायची आणि त्यांना बडवलेले बैल करायचे वळूंना. हे संजयचं काम तेव्हापासून होतं. त्यामुळे मी यांना पण म्हटलं की ह्याच्या बरं म्हटलं नादी लागून काय बरं, तो जे बोलतो ना त्याचं सगळं यश संजयचं. मी पण अनालिटिक, मी पण हा संबंध या धंद्यामध्ये पन्नास पंचावन्न वर्ष हो, आणि सहा मुख्यमंत्र्यांबरोबर मी मी कधी कुठल्या ह्याचा अधिकृतपणे काही पी आर अमुक तमुक पदावर गेलो नाही, पण मित्र होतो मी प्रत्येकाचा, त्या सहा लोकांचा, मुख्यमंत्र्यांचा, आणि त्यांना मित्र म्हणून मीडिया मित्र अशी एक नवीनच पदवी मी माझ्यासाठी त्यांना शोधली होती. मी मित्र म्हणून सल्ले देत होतो, मित्र म्हणून काय सगळं मिशी ठेवावीपासून तर मिशी रंगवावीपासून तर कपडे काय घालावेपासून सगळं सगळं, तर याची कशी वाजवावी, त्याची कशी मारावी, हे सगळंच सगळ्यामध्ये मी असायचो आणि तेच माझं वैशिष्ट्य होतं. तर त्यांना वाटलं कशाला एकनाथजी याला उत्तर द्यायला लावता, उत्तर शिरसाटला म्हणून तू संजय राऊत विचारलं ना समोरच्यांनी, तर अशा माणसाबद्दल मला बोलायचं नाही, किंवा इतक्या नीचे पातळीवर जो जातो त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही, अशी भूमिका घ्या ना तुम्ही. तुम्ही जर सगळ्यांनी एक आठ दिवस तुमच्या शिरसाट म्हणा किंवा कोणीही, जर सुषमा अंधारे, सुषमा ते गेली आता, गॉन केस आहे, तर संजयच्या बद्दल जर उत्तरच दिलं नाही आणि भूमिकाच अशी घेतली नाही, संजय राऊत यांना उत्तर द्यायचंच नाही आम्हाला, कारण ते बेबुनियाद आरोप करतात, त्याला कुठे उत्तर देणार आम्ही?
त्यांनी असं सांगितलं की दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक असं होतं की त्यांचं वर्जन जातं लोकांसमोर आणि आमचं वर्जन येत नाही मग उत्तराचं. त्यामुळे काही वेळेला असं होतं की ते आरोप करतात, बेबुनियाद करतात, पण मग ते बेबुनियाद आरोप आहेत हे जर आम्ही दाखवलं नाही, सिद्ध केलं नाही, तर लोकांना असं वाटतं की केलेले आरोप खरे आहेत म्हणून त्याच्याबद्दल बोलले नाही. हा आमच्या पुढला प्रश्न आहे. दुसरं असं होतं की तो अधिक मोकाट सुटतो. म्हणजे मी म्हटलं की असं आहे की पिसाळलेला कुत्रा असतो ना, तसं संजय पिसाळलाय असं माझं मत आहे म्हटलं सध्या. आणि मी संजयला पण बोललो, तू पिसाळलेल्या कुत्र्यासारखं नको बोलूस. तो म्हणतो नाही, मला लोकांना याच रूपात, पिसाळलेल्या कुत्र्याच्या रूपातच बघायचं, मी तसाच वागणार. मी म्हणलं, तुम्ही तरी त्याच्या नादी लागू नका ना. पिसाळलेल्या कुत्र्याला कुणी जवळ जाऊन हे करायला जात नाही, उत्तर द्यायला भुंकून सोडून द्या त्याला. फडणवीसांना पण ते पटलेलं दिसलं नाही मला. फडणवीसांना पण एकदा बोललो होतो मी की तुम्ही त्याच्या बेबुनियाद बोलण्याबद्दल माझ्याशी तक्रार करता, काय बोलतो हा, याला काय अक्कल आहे की नाही? काय स्टँडर्ड आहे महाराष्ट्राच्या राजकारणाची अवनती, अधपात आणि अवमूल्यन हे या माणसाने केलं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रात इतिहास घडवणारे आणि महाराष्ट्र घडवणारी माणसं खूप झाली, पण महाराष्ट्र बिघडवणारा आणि अश्लील, अभद्र अशा पातळीवर, बिभत्स किळसवाण्या पातळीवर नेणारा जर कोणी बिघडवणारा महाराष्ट्र माणूस असेल तर तो संजय राऊत आहे. माझा मित्र आहे जीवलग, पण काय करू? पण फडणवीसांनी ते पटले. उलट असं झालं की मी बोललो त्यावेळेला नितेश राणेचा उदयच झालेला नव्हता. जेव्हा मी त्यांना सांगितलं की दुर्लक्ष करा तुम्ही, तुम्ही दुर्लक्ष, तुमचे इतर प्रवक्ते कुठे बोलतात त्याच्याबद्दल, कधीतरी अतुल भातखळकर बोलतो, फार बाकी बाकी काही कुणी एवढे दहा प्रवक्ते आहेत तुमचे, नावं तरी येतात सगळीकडे. आता काय झालं माहितीये की चॅनलवाल्यांनी या प्रवक्त्यांना बोलवणं बंदच करून टाकलंय, कारण हे कार्यक्रम यांचे कोणी बघतच नाही, कारण कोण काय बोलणार हे इतकं पक्क असतं की लोकांना इंटरेस्ट नाही. मध्ये आता तर जवळजवळ सगळ्यांनी चर्चा बंद केल्या. इलेक्शनच्या निकालाच्या दिवशी फक्त तुम्हाला हे प्रवक्ते आलेले दिसतात. ते बी कुठे येतात? पूर्वी यायचे ना, संध्याकाळी सात वाजता यायचे, रात्री नऊला यायचे, संध्याकाळी पाचला यायचे, आणि मग चर्चा, मग या पक्षाचा प्रवक्ता. हिंदीत आहेत अजून, इंग्लिशमध्ये पण आहेत, पण इंग्लिशमध्ये वेगवेगळ्या विचारवंतांना किंवा विद्वानांना किंवा पत्रकारांना बोलवतात, प्रवक्त्यांना नाही फार बोलवत. आहे ते भाजपचे वगैरे प्रवक्ते येतात तिकडे इंग्लिशला पण, पण हिंदीमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रवक्ते येतात. मराठीमध्ये आता बंद केले, कारण लोकांच्या लक्षात आलं की झिरो टीआरपी आहे. People are not interested in this bloody काय म्हणतात misuse of language and misuse of channel. मी एकाला विचारलं, मी म्हटलं अरे हल्ली तुमच्याकडे तो बंद केला कार्यक्रम, टीआरपी झिरो.
लोक बघतच नाही. आम्हाला कळतं ना किती बघितला जातोय कार्यक्रम काय वगैरे. लोकांना नाही इंटरेस्ट. भाजपचा माणूस म्हणतो मग त्याच्यावर, हा म्हणतो मग त्याच्यावर, आपचा कोणीतरी म्हणतो त्याच्यावर, काँग्रेसचा कोणीतरी, आणि ते काय बोलणार नाही माहिती, आरोप काय करणार नाही माहिती, उत्तर काय देणार, थर्ड क्लास लोकांना पाठवतात. महाराष्ट्रामध्ये एकच शार्प बोलणारा, म्हणजे असे अजून दोन तीन नावं घेता येतील की आता त्यातले काही जर पक्ष बदलूनच गेलेत. एकेकाळी तर राहुल नार्वेकर देखील आपले विधानसभेचे अध्यक्ष प्रवक्ते होते आणि तेही राष्ट्रवादीचे होते. तेच चांगले एक शार्प बुद्धिमान असे होते. एकच नेता सुरुवातीला प्रवक्ता होता, तो चॅनलवर जाताना पंचवीस हजार रुपयाचं पाकिट संपादकाला द्यायला घेऊन जायचा या अँकरला, आणि शार्प बोलायचं आणि चांगलं बोलायचं आणि तरी पैसे द्यायचा, कारण त्याला ते पब्लिसिटीची हौस होती. पण ओव्हरऑल डाऊन चाललं होतं म्हणून बंद केलं. मी म्हटलं याचंही तुम्ही, पण त्यांनी उलट नितेश राणेला सुपारी दिली. फडणवीसांचा चॉईस आहे. मला तर नितेशनी स्वतः सांगितलं की हिंदुत्वाचा झेंडा घेऊन त्याचा दांडा धरून युवा नेता, हिंदुत्वाचं प्रतीक, प्रतिनिधी म्हणून मला संघाने निवडलंय. कुणी? संघ म्हणजे कोण? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भारतीय जनता पक्षाला म्हणे इन्स्ट्रक्शन दिली आहे असं मला नितेश राणे स्वतः म्हणाला की तुम्ही, नितेश राणे आक्रमक आहे, झुंजार आहे, भांडखोर आहे, त्याच्याकडे साधन आहे, त्याच्याकडे संपत्ती आहे, त्याच्याकडे फिजिकल फोर्स पण भरपूर आहेत, त्याच्याकडे भरपूर पोरं आहेत, त्यामुळे त्याच्यावर कोणी हल्ला करायला धजावणार नाही, केला तर त्याचा प्रतिकार करायला त्याचे स्वतःचे दहा दहा बॉडीगार्ड आहेत. नितेश येतो तेव्हा बघा तुम्ही, दहा दहा बॉडीगार्ड असतात त्याच्या बरोबर, स्वतःचे पर्सनल, शिवाय पोलीसचे आहेतच, तीन तीन गाड्या मागे पुढे लागलेल्या असतात, त्यामुळे तो सुखरूप आहे, सुरक्षित आहे. तर त्याला ते निर्णय हिंदुत्वाचे जे लव जिहाद बद्दलचे मोर्चे निघाले त्याचंही नेतृत्व भाजपला किंवा हिंदू संघटनांना संघ परिवाराने सांगितल्यामुळे दिलं गेलं. तर फडणवीसांना मी म्हटलं की नंतर एकदा तेव्हा तरी मी म्हटलं की नितेश हे काही उत्तर नाही आहे संजयला, तो ज्या पातळीवर जातो त्याच्यापेक्षा खालच्या पातळीवर नितेश जाऊन बोलतो. मग भारतीय जनता पक्षाचं काय राहिलं? भारतीय जनता पक्षाची संस्कृती, प्रकृती जी आहे त्याच्याशी विसंगत आहे नितेश राणे तुमचा प्रवक्ता. आणि मग बाकी प्रवक्ते अजिबात गप्प, तोच आपलं संजय तर झालं दहा वाजता की नऊ वाजता की हा अकराला येतो, काय चाललंय? ते संघ परिवाराचा निर्णय असल्यामुळे मला वाटतं फडणवीसांना पण काही करता आलं नाही त्याच्यामध्ये. आता सध्या बाबांच्या निवडणुकीमध्ये, नारायण राणेंच्या निवडणुकीमध्ये तो गुंतला असल्यामुळे इकडे त्याचं दुर्लक्ष होत आहे, पण नाहीतर तो असं त्यांनी पत्करच घेतलं होतं की हा बोलला की संजय राजाराम राऊत म्हणून बोलायला सुरुवात करायची आणि ठोकत राहायचं काहीतरी. तो जितका बिनबुडाचा बोलायचा तितका नितेशही बिनबुडाचा बोलायचा, तो जितके बेदरकार मुद्दे किंवा आरोप करायचा बेजबाबदार तितकेच हाही परिस्थिती आरोप करायचा, what ever it is. पण संजयचं निर्दालन, निर्मूलन करण्याची गरज होती, पण तशी ती कुणी केली नाही आणि त्यामुळे अत्यंत, आणि आता कसं झालं की इतर पक्षाचेही नेते असंच काहीतरी बोलायला लागले. सगळे नेत्यांमध्ये ती प्रवृत्ती, अपप्रवृत्ती, विकृती घुसली, तेही असं बोलायला लागले. गुलाबराव पाटील, संजय शिरसाट वगैरे आधीपासून बोलत होते, पण आणखीन त्याच्यामध्ये भर पडत चालली आणि सगळ्या पक्षातून पडायला लागली. आता एक लेटेस्ट हे असं आहे की आता निकराला आलं आहे सगळं निवडणुकीचं वातावरण. या वातावरणामध्ये असं होत आहे की संजय अधिकच बकाल होणार, अधिकच बेजबाबदार होणार, अधिकच अभद्र आणि अश्लील होणार आणि आरोप काही दूरान्वयाने संबंध नाही. काही वेळेला असं होतं की मी त्याला मेसेज करतो की हा आरोप बरोबर नाही आहे, याच्यामध्ये तथ्य असं असं आहे, तो उत्तर पण देत नाही त्याला. नाही तर पूर्वी निदान उत्तर द्यायचा, आता तो उत्तर पण देत नाही त्याला, कारण त्याला माहिती आहे की मला खोटंच बोलायचं आहे, त्याकरताच मला बसवलं आहे. आणि उद्धवला तर तोंडच नाही आहे ना, उद्धव हा तर मुका बहिरा आंधळा असल्यासारखाच वागतो. त्यामुळे संजयच त्यांचं तोंड आहे, संजय डोळे आणि संजयच त्यांचं जीभ आहे. तर पण आता मला ही जी काय अगदी काल परवाची हे आहे त्याच्यानुसार मला असं कळलं की संजयला उत्तर नाही द्यायची नेत्यांनी, असा निर्णय भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाने, म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेने घेतलेला आहे. पाळणं अवघड आहे याचा, कारण तो एवढं बोलतो की अगदीच बोललो नाही तरी लोक म्हणतील बघा संजय राऊतच बोलतो, तर तुमच्याकडे काय उत्तर द्यायला कोणी नाही का असं विचारतील. पण बघूया, म्हणाले तर खरं आम्ही दुर्लक्ष करतो म्हणून, करतात का बघूया. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.